बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ मीनल वसमतकर लिखित कादंबरी झणत्कार, भाग तेरावा. आई, ए आई. काय ग मृगजा? आई जरा बाहेर गेली आहे. काय काम होतं? तसं काही काम नाही मामी, मला आज रात्री यायला जरा उशीर होईल. रात्री नऊ वाजता एका मैत्रिणीकडे पार्टी आहे. अगं मृगजा, नाही गेलं तर नाही का जमणार? मामा म्हणत होते आज रात्री. मामीचे शब्द अधुरेच राहिले. मृगजा बाहेर गेली होती. मोहितने कसाबसा दिवस काढला. कॉलेजचे आज दोनच तास होते. तो रूमवर आला तेव्हा चांगलाच अंधार पडू लागला होता. त्याने कपाटातला सूट काढला. त्याच रंगाचे मोजे काढले. स्वच्छ हातपाय धुवून त्याने कपडे घातले. हलकेच पावडर लावली. त्याने पायात मोजे घातले. तो बुटाचे बंद बांधू लागला आणि त्याच्या मनात आले, मृगजा काय म्हणेल. त्या विचारासरशी नखशिखांत शहारला तो. तो उठून चालू लागला. टिंग टॉंग. मोहितने बेलचे बटन दाबले. तो आजूबाजूला पाहू लागला. समोर बाग होती. बागेत झोपाळा होता. पोर्चमध्ये कार होती. इतक्यात दार उघडलं गेलं. एका पंचवीस वर्ष वयाच्या गोऱ्यापान मुलाने दार उघडले. या, असे म्हणत तो मुलगा मोहितला हॉलमध्ये घेऊन गेला. बसा, मी राजेंचा मुलगा सुमित. नमस्कार, मोहित म्हणाला. मी आलोच हं, पप्पांना सांगून येतो तुम्ही आलात म्हणून. तुम्ही असा, असे म्हणत तो दारातून आत गेला. दार लोटलं गेलं. मोहित हॉलचे निरीक्षण करू लागला. सोफा, दिवाण, खुर्च्या, भिंतीवर दोन तसबिरी होत्या. तसबिरींना मोगरीचे नुकतेच हार घातलेले दिसत होते. मोहित समजला, हे मृगजाचे आजी आजोबा असावेत. एका कोचावर फोन होता. दिवाणावर काश्मीरी गालीच्या खाली कार्पेट अंथरले होते. आलात? आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. काय म्हणते नोकरी? मामा म्हणाले. ठीक चालली आहे. मोहित मोहित हा माझा मुलगा सुमित. मामा, हो, आत्ताच ओळख झाली. सुमित, आईला सांग म्हणावं ताटं मांडा.
सर्वजण जेवणाच्या टेबलावर आले. मामी व उमाबाई वाढत होत्या. मामा, मोहित, सुमित जेवायला बसले. मोहितचं लक्ष मृगजाकडे होतं. ती कुठेच दिसत नव्हती. तो इकडे तिकडे पाहत होता. अरे मृगजा दिसत नाही जेवायला, मामा म्हणाले. ती मैत्रिणीकडे पार्टीला गेली आहे, यायला उशीर होईल म्हणाली, मामी म्हणाल्या. मोहितला कळून चुकलं होतं. मृगजा मुद्दाम गेली म्हणून त्याने मामाकडे पाहिले. मामा खाली मान घालून जेवत होते. मोहित, आमची ताई फार चांगला स्वयंपाक करते हं. आजची बासुंदी भजी तिनेच केलीत. असाच हात मारलाय मृगजाने आईच्या हातावर. ताई, हे मोहित राजेगोंडे बरं का, आणि ही आमची ताई. लाजू नको बाबा, नाहीतर लाजायचास. एक वाटी बासुंदी वाढ त्याला, मामा म्हणाले. अरे मी विसरलोच, हे आता आमचे मेहुणे ना, यांना आग्रह करावाच लागणार, असं म्हणत सुमितने एक वाटी बासुंदी मोहितला वाढली. मोहित म्हणाला, मला वाढलीत पण तुम्ही? मी घेतो ना. सर्वांची जेवणं मजेत झाली. दहा वाजायला आली तरी मृगजा आली नाही. चलतो मी मामा, असं म्हणत मोहित उठला. बरं या पुन्हा. आता ये म्हटलं नाही तरी येणारच बरं का पप्पा, सुमित म्हणाला. मोहित वर वर हसला, पण मृगजाच्या न येण्याने मनातून धास्तावला होता. मामा दारापर्यंत सोडायला गेले. गेट बंद करत म्हणाले, मृगजाची समज काढीन मी, काळजी करू नकोस. अच्छा, कसा वाटला ताई जावई? मुलगा तसा चांगला आहे, पण. आता मग पण कुठे नडला? तसं नाही, तो गुंडेंचा मुलगा म्हणूनच ना. अगं ताई, आता कुठे राहिले आहेत पूर्वीच्या प्रथा? आणि महत्त्वाचे म्हणजे तो स्वतःच कुंभारगडला जायला तयार नाही. मला म्हणाला मी गुंडेंचा मुलगा आहे, पण मी संस्थानी वातावरणात कधीच रमलो नाही. अगं ताई, केवढे आदब शिष्टाचार आहेत त्याच्यात. अखेर खानदानी रक्त आहे ना. नाहीतर आजकालची मुलं पाहतेसच ना. अगं इतक्या दिवसांपासून मृगजाला भेटतो, पण कुठेच पाऊल वाकडं नाही मुलाचं. म्हणाला मला हे काही आवडत नाही, म्हणून मी सरळ मागणी घालतो आहे.
तुम्ही हो म्हणालात तर ठीक, नाहीतर राहिले. आणि महत्त्वाचे म्हणजे मृगजालाही पसंत आहे. हां. इतक्यात मृगजा आत आली. काय मृगजा, झाली पार्टी? सुमित, कोणत्या मैत्रिणीकडे होती? मामा, अ अ मला माहीत आहे, पार्टी बिर्टी काही नव्हती. तो गुंडेंचा मुलगा येणार म्हणून तू निघून गेलीस. तू चौपाटीवर जाऊन नऊ वाजेपर्यंत बसलीस आणि रमत गमत परत आलीस, हो ना? मामा. मृगजा न बोलता खोलीत निघून गेली. पाहिलंच ताई, तिचं राहू दे, तुझं तरी मत सांग. मामा, माझी काही हरकत नाही, नाहीतरी तसे म्हटले तर गुंडेंची तरी काय चूक? आपलाच दागिना खोटा निघाला. नाहीतरी राजे गुंडेंचा स्वतःचा संसार तसा चांगलाच आहे आणि तसे पाहिले तर मुलगा खरोखरच जावई म्हणून मलाही पसंत आहे. आणि आणि दुसरं असं की एका पिढीचा अन्याय दुसऱ्या पिढीवर का लादायचा? पण प्रश्न मृगजाचा आहे. आज ती कुठे थांबली? उमाबाई, तिची नका काळजी करू. मामा. मोहित दोन चार दिवसात बेचैन झाला होता. कॉलेजात नावाला जात होता, पण मृगजा मात्र त्याला भेटली नव्हती. म्हणून तो आज समुद्रकिनाऱ्यावर आला. क्षणभर तो पाहतच राहिला. मृगजा समुद्राजवळ असल्या खडकावर बसली होती. तिचे केस वाऱ्याने उडत होते. ती हातात खडे घेऊन समुद्रात फेकत होती. वाऱ्यामुळे तिची ओढणी उडू लागली. तिने ती धरण्याचा खूप प्रयत्न केला, पण उडली ती नेमकी मोहितच्या पायापाशी पडली. मोहितने ती उचलली व तो उभा राहिला. मृगजा मोहितपाशी आली. तिने लांब उभे राहून ओढणीसाठी हात केला. मृगजा, ओढणी देतो, माझा यावर हक्क नाही आणि मी उथळपणा कधीही केला नाही. आज चार वर्षे होऊन गेले आपण भेटतो, पण मी कधीच वाकड्या मार्गाने वागलो नाही. ही ओढणी वाऱ्याने ओढून माझ्या पायाशी आली. मी सांगतो तेवढं ऐक, तोपर्यंत मी ओढणी देणार नाही. मृगजा, मी लहानपणापासून कुंभारगडला कधीही रमलो नाही. त्या संस्थानात माझं मन कधीच रमलं नाही. आता सर्वच ऐक ऐक. मी आठ नऊ वर्षांचा असेन तेव्हा हे नाचगाणे आणि महत्त्वाचे म्हणजे तुझ्या वडिलांचे दुसरे लग्न. माझ्या कानावर उलटसुलट सर्व चर्चा पडली आहे आणि एक प्रकारची घृणा तेव्हापासून माझ्या मनात निर्माण झाली.
अगं, मी जीवनातलं सत्व शोधणारा माणूस आहे. संस्थानं गेली तरी त्याचे अवशेष हे लोक आजही कवटाळून बसतात. जीवनातलं सत्य शोधण्याची कुवतच नाही या लोकांमध्ये. गेलेले अवशेष कुठंपर्यंत कवटाळावेत? पैसा नसेल तरी डामडौल सांभाळायचा मोठेपणा, वाटले तेवढं कर्ज काढायचं. इकडे घरातील स्त्रियांना त्रास द्यायचा. घराणेशाही, राजेशाही याची खरी झळ पोचते ती स्त्रीला. दुपारी जेवायला नसेल तरी चालेल, पण येणाऱ्या लोकांचे नको तेवढे चोचले पुरवायचे. केवळ नुसता पोकळ वासा. या घराणेशाहीवर माझा मुळीच विश्वास नाही. मी कधीच त्यात रमलो नाही. त्या कोशातून बाहेर पडलो ते ते जीवनातलं सत्य शोधण्यासाठी. मला जीवनातलं सत्य समजलंय. मी आता मागे फिरून त्या कुंभारगडला एका तुकड्यासाठी जाईन असं वाटलंच कसं तुला? हेच ओळखलंच मला गेल्या चार वर्षात. मला सांगायचं ते सांगून झालंय. ही घे ओढणी, घे, असं म्हणत मोहितने ओढणी पुढे केली. मृगजा पायाने वाळू काढत होती. तिने ओढणीसाठी हात पुढे केला. मोहितने ओढणी तिच्या हातात दिली. तो म्हणाला, मी जे बोललो त्यावर रात्री विचार कर. आणि तूच म्हणाली होतीस, जर मामा हो म्हणाले तर या समुद्राच्या साक्षीने जीवनातले स्वप्न रंगवू. आता मी तुझी उद्या यावेळेस वाट पाहिन इथेच. जर तुला मान्य असेल तर येशील, आणि जर तुला हे मान्य नसेल तर आपले मार्ग भिन्न असतील. बस, तू विचार कर. चला, बराच अंधार झालाय. मी तुला टॅक्सीमधून मामांच्या शोरूमपर्यंत सोडून देतो. अर्थात तुझी हरकत नसेल तर. दोघीही टॅक्सीत बसले. टॅक्सी भरधाव धावू लागली. कुणीच काही बोललं नाही. मृगजा रात्री विचार करू लागली. खरेच गेल्या चार वर्षात त्याच्या वागण्यात उथळपणा दिसला नाही कधी. आजही बोलला ते किती मोजकं पण योग्य आणि आणि आईला मामालाही पसंत आहे तो. आपण सांगू मामीला उद्या, म्हणत मृगजा झोपली. सकाळी लवकरच उठली व मामीला मदत करू लागली. पण मामी एकट्या सापडत नव्हत्या. शेवटी उमाबाई स्नानाला गेल्यावर मृगजा हळूच म्हणाली, मामी, मामांचा विचार मला मान्य आहे. कोणता म्हणतेस? मामी. हे काय ग मामी? असं म्हणत मृगजाने मामींच्या खांद्यावर मान ठेवून तोंड लपवले. सांगेन हो मामाला मोहितला बोलवा म्हणून. काय चाललंय एवढं मामी भाचीचं? उमाबाई आत येत म्हणाल्या. वंस पोरगी तयार झाली हो बोहल्यावर चढायला.
तरीच सकाळपासून आज आईला चहात मदत चालली होती वाटतं, पेपर पुस्तक हातात घेऊन बसायचं सोडून. सुमित म्हणाला. सुमित, हे रे काय? मृगजा. काय काय, मी खरं तेच म्हणालो. वहिनी अजूनही दोघं लहान असल्यासारखी भांडतात हो. वंस, म्हणूनच घर कसं भरल्यासारखं वाटतं. जाईल पोर चार दिवसांनी. मामी, मी उशिरा येईन हं, मोहितला घेऊन. मृगया जाता जाता मामीच्या कानाशी पुटपुटली. संध्याकाळचा मंद वारा वाहत होता. समुद्रकिनाऱ्यावर लहान मुलं वाळूचा खोपा करत होती. दोन छोट्या मुलांनी वाळूचे घर तयार केले आणि पाण्याच्या लाटेनं ते पूर्ण मोडले. मोहित हे सर्व पाहत होता. आपलेही मनोरे आज असेच पाण्याच्या लाटेवर तरंगणार का, असे म्हणत तो खाली बसला. त्यांनी एक सुंदर वाळूचे घर तयार केले. समोर गोलाकार करून त्यात मृगजा असे नाव काढले. वाह, सुंदर करतोयस की घर. मृगजा. मृगजा, तू आलीस म्हणजे तुला मी. हो, मी खूप विचार केला. मृगजा, असं म्हणत मोहितने तिचा हात दाबला. ते दोघेही बराच वेळ गोष्टी करत बसले. हळूहळू गर्दी कमी होऊ लागली. मोहितने मृगजाचा हात उचलला व त्यावर ओठ टेकले. मृगजा, सध्या इतकाच हक्क आहे माझा. मृगजा शहारली. मोहित, निघूया आपण. मी मामीला सांगितलं आहे तुला घेऊन येते म्हणून. घरी सर्वजण वाट पाहत असतील. आणि मग दोघेही चालू लागले. ताई, जेवायला वाढ, भूक लागली. मामा कपडे बदलत म्हणाले. अहो जरा थांबा ना, मामी म्हणाल्या. आता कशाला थांबा? मामा. मृगजा व इतक्यात दारावरची बेल वाजली. सुमितने दार उघडले. मृगजा मोहितसह आत आली. असं आत्ता आलं लक्षात, तुमची मामी जेवायला थांबा का म्हणत होती. जावयाच्या पंक्तीचा लाभ आहे वाटतं आज. मामा. तरीच मी आईला म्हणालो आज श्रीखंडाचं काय आहे म्हणून. सुमित. हे रे काय सुमित, हे काय म्हणजे भीतो वाटलं की काय तुला? चला साले साहेब, हात धुवा, ताटं तयार आहे. आम्हाला थांबवलंय आईनी केव्हाच. तुम्हाला नसेल भूक लागली, आज मृगजाला पाहून पोट भरलं असेल, पण आम्हाला भूक लागली. सुमित. मोहित हसतच बेसिनकडे हात धुवायला गेला. चौघेही जेवायला बसले. मामी व उमाबाई वाढत होत्या.
मामाने बोलता बोलता विषय काढला. मोहित, तुमची काही अडचण नसेल तर पुढच्या महिन्यात लग्नाची तारीख काढावी म्हणतो. माझी तशी काही हरकत नाही, पण लग्न अगदी साध्याच पद्धतीने व्हावे असं माझं मत आहे. मोहित, ते पाहू नंतर, आधी पुढच्या महिन्यात जमेल ना हे सांगा. मामा, पप्पा, पण मृगजाला मान्य नसेल, कारण तिचं एम ए राहून जाईल. हो ना मृगजा? सुमित डोळे मिचकावीत म्हणाला. मोहित हसला. मोहित, हे दोघेही लहानपणापासून फार भांडतात हं. दोघेही बरोबरीचेच आहेत. सुमित दोन महिन्यांनी लहान आहे. मामा म्हणाले. श्रीखंडाचा आग्रह नाही वाटत आज? नाही का म्हणून हे काय आणलंय? मामी, पप्पा आग्रह आहे, पण आज आपल्याकडून नाही, मृगजाकडून आहे. सुमित. मामीने सर्वांना श्रीखंड वाढले व त्या मृगजाला वाढू लागल्या. ती नको म्हणाली. आई नको तर राहू दे, लागल्यावर मोहित वाढेल तिला, तू ठेव इथे. सुमित म्हणाला. मृगजा चल वाढ एक वाटी मोहितला. थांब हो, तू फारच करायला लागला आहेस, असं म्हणत मृगजाने सुमितला वाटी भरून श्रीखंड वाढले. अगं पुरे पुरे, आता का आता का? सुमितने मोहितची वाटी पुढे केली. मृगजाने तीही वाटी भरली. घ्या खा दोघे आता. मामा म्हणाले. दोघेच का म्हणून, मृगजाची वाटीसुद्धा भर रे मोहित, असं म्हणत सुमितने पातेले पुढे केले. मामा तुम्ही घ्या ना, मोहित म्हणाला. आता जावई म्हणतो नाही कसं म्हणायचं, वाढ एक चमचा वाढ. मोहितने एक चमचा मामांना वाढला व मृगजाची वाटी भरली. मामी व उमाबाई हसल्या. पाहिलं वंश, योग्य जोडीदार निवडलाय मृगजाने. उमाबाईंच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू उभे राहिले. सर्वांची जेवणं आटोपली. सुपारी कातरत मामा म्हणाले, मोहित पुढच्या महिन्यात नक्की करू मग. हां येतो मी, म्हणत मोहित उठला. सर्वजण हॉलच्या दारापर्यंत आले. मोहितची नजर मृगजाला शोधत होती, पण मृगजा कुठेच दिसली नाही. मोहित गेटकडे वळला. मृगजा गेटपाशी बाहेरून उभी होती. येतो मृगजा, उद्या ये संध्याकाळी बागेत. मृगजाने एक गुलाबी गुलाब मोहितच्या हाती दिला. मोहितनं तो हुंगला. मृगजाने गेट बंद केले. मोहितने तिचा हात धरला. Good night Mrugaja. Bye. Okay bye.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.